नमस्कार, मी दत्तात्रय सानप, बळीराजा प्रोडक्शनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्र हो, जिथून आपली बळीराजा प्रोडक्शनची सुरुवात झाली होती त्यांच्याकडेच आज परत आलेलो आहे. ज्यांचा पहिला व्हिडिओ आपण घेतला, आज परत त्यांच्याकडेच आलो. याचं कारण एकच आहे, 2011ची स्थापना, तेव्हापासून तर 2024पर्यंतचा जो प्रवास आहे, गावरान शेळीपासून ते बोरपर्यंतचा हा प्रवास आणि बोरमध्ये त्यांना काय बेनिफिट मिळाला. आपण ज्यावेळेस म्हणतो की काही गोष्टी अशा असतात की आपण वडिलोपार्जितच करत चालतो, त्याला बदल करत नाही. बदल करणं किती गरजेचं आहे, व्यवसाय असो, शेती असो, कोणतंही असो, त्याच्यात बदल जर केला तर त्याचा बेनिफिट काय होतो, फक्त हेच जाणून घेण्यासाठी आज आपण रवी राजपूत सरांकडे आलेलो आहेत. तर सर्वप्रथम सर, रवी राजपूत सर, तुमचं मनापासून स्वागत करतो एकदा पुन्हा एकदा बळीराजा प्रोडक्शनकडनं.
नमस्कार, नमस्कार.
आणि तुमची सुरुवात कशी झाली, कोणत्या शेळीपासून झाली आणि बोरपर्यंत जे पोहोचलं आणि बोरमध्ये तुम्हाला काय फायदा झाला, याचं एक विश्लेषण तुम्ही आम्हाला द्या.
मी रवी हिरासिंग राजपूत, मुक्काम पोस्ट पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी 2011मध्ये एक स्थानिक शेळी घेतली होती. त्या स्थानिक शेळीपासून सुरुवात केली. म्हणजे एक शेळीपालन नाही करायचं पण एक घरी एक शेळी आणली. त्या एका शेळीच्या मला जवळजवळ 4-5 वर्ष, 4 वर्षामध्ये मी एका शेळीच्या 25 शेळ्या झाल्या माझ्याकडं. त्याच्यानंतर माझी या दैनिक सकाळ ॲग्रोवनला एक मुलाखत घेतली त्यांनी की एका शेळीपासून 25 शेळ्या कशा होतात, कशा झाल्या. त्याच्यावर त्यांनी माझा एक यशोगाथा घेतली. त्या यशोगाथापासून मला खूप प्रेरणा मिळाली. माझं शेळीपालन लोकांना माहीत झालं, मला त्यातला अभ्यास मिळाला. तेव्हापासून मी शेळ्यांमध्ये बदल केलो. 2015पासून मी शेळ्यांमध्ये बदल करत गेलो. मग मी शिरोही जातीच्या शेळ्या घेतल्या, काही बिटल घेतल्या, सोजत, कोटा अशा शेळ्यांचं पण मी संगोपन केलं. पण एक 2018ला मी एक थोडंसं अभ्यास करून आफ्रिकन बोर जात जी अशी आहे की तिला रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे, वजन वाढ चांगली आहे, पिलांची मरतूक होत नाही. तेव्हापासून मी एक 2018-19मध्ये मी आफ्रिकन बोर जातींच्या शेळ्यांकडे वळलो आणि एक 2019मध्ये मी आफ्रिकन बोर जातींच्या काही शेळ्या बारामती, फलटण, सातारा या भागातून मी खरेदी केल्या.
अच्छा, तर जे बोरच्या शेळीची जी किंमत आहे, खूप लोक असं सांगतात की जे सुरुवातीला झालेलं होतं की 3 लाख, 4 लाख, 5 लाख, आजही त्याच किमती आहेत का किमती कमी झाल्या शेळ्यांच्या?
नाही, सुरुवातीला काय आलं, सुरुवातीला आपल्या निमकर संशोधन केंद्र आहे फलटणला, त्यांच्याकडंच शेळ्या भेटायच्या. त्यांनी जे संशोधन त्यांच्याकडं त्यावेळेसचे जे रेट होते 2000पासून ते एक 2014-15पर्यंत त्यांचे रेट चांगले टिकून होते. त्याच्यानंतर काही लोकांनी शेळ्या बाहेरून इम्पोर्ट केल्यामुळं त्यांच्या किमती खूप वाढल्या आणि त्यांच्यात ते गुणवत्ता सुधारली. त्याच्यामुळं त्या सुरुवातीला त्या वेळेला ज्या प्युअर जे बोर आहे, आफ्रिकन बोर, त्यांचे रेट खूप होते. आता थोडे कमी झाले, पण जेमतेम आता आपल्याकडे जे आहे जनरेशनमधल्या शेळ्या त्यांचे पण रेट अजून टिकून आहेत.
क्वालिटी वाईज समजा शेळ्यांचे रेट कमी जास्त आहेत, अजूनही शेळ्यांचे रेट जास्त आहे पण क्वालिटी वाईज आहे.
क्वालिटी वाईज, जनरेशन वाईज आमच्याकडे ते रेट, हो, क्वालिटी वाईज रेट राहतात. आमच्याकडे म्हणजे जे होणारे बोकड पैदाशीसाठी लोक ब्रिडिंगसाठी घेतात त्यांचे रेट थोडे कमी असतात, पण शेळ्या घ्यायच्या असल्या, पाठी घ्यायच्या असल्या त्यांचे रेट थोडे जास्त असतात.
अच्छा.
आणि आमचं सर्व पाठी आम्ही काय शेळ्या वेल्यानंतर 3 महिने, 3-3.5 महिने ते झाले, त्यांचं वजन साधारण 18 ते 22 किलोपर्यंत होतं. त्यावेळेस आमच्या फार्मवरती ज्या शेळ्यांचे जे नर मादी असतात ते आम्ही 3-3.5 महिने झाले, वजन 20 किलो झालं की ते वजनानुसार म्हणा किंवा नगानुसार आम्ही त्यांची विक्री करतो.
जसं उस्मानाबादी शेळी शिरोही कोट आहे त्याप्रमाणे एक सहज विक्री होते का कुठं थोड्याफार अडचणी येतात?
नाही, आम्ही काय करतो जे याच्यामध्ये नराचं असं आहे, आता माझ्याकडे उदाहरणार्थ माझ्याकडे आता 9-10 मेल झाली तयार, नर झाली तयार, त्याच्यातले जे क्वालिटीचे नर आहे ते आम्ही ब्रिडिंगसाठी विकतो आणि जे थोडे कमी क्वालिटीचे ते आम्ही त्यांना थोडं मोठं करून आणि वीजच्या वेळेस त्यांना मोठं करून वीजच्या वेळेस विक्री करतो.
अच्छा.
ते विक्राचे आम्हाला काही अडचण येत नाही, कारण घेणारे भरपूर लोक आहे आणि आमच्याकडचे जे नर आहे ते लोक इतर शेळ्यांना क्रॉस करण्यासाठी घेतात. त्यांनी त्यांना होणारे जे बच्चे क्रॉसमधले त्यांची वजन वाढ, रोगप्रतिकार शक्ती चांगली असते. त्याच्यामुळं खूप सारे शेतकरी असे की ते आमच्याकडचे जे नर 3-3, 4-4 महिन्याची पिल्लं घेऊन मोठे करून ते त्यांच्या फार्मवरती त्यांच्या शेळ्यांवरती क्रॉस करण्यासाठी घेतात. आणि जे ज्यांना त्याच्यातली माहिती आहे ते की ते आमच्याकडच्या माद्या पण खरेदी करतात. आणि याला मार्केट स्थानिक मार्केट नाही, पण याला पाळण्यासाठी कुठूनही लोक येतात आणि कुठेही घेऊन जातात, काय अडचण येत नाही.
अच्छा. अच्छा. तर अजून समजा बोर कटिंग मार्केटमध्ये उतरलेला आहे का असं वाटतंय का की कटिंग मार्केट?
अजून बोरची कटिंग मार्केटला अजून तो उतरलेलं नाही, पण जे पिलं समजा आपल्या बोकड जे ते कापून क्रॉस ब्रिडिंगसाठी वापरत नाही असे बोकड आम्ही काही कटिंगला पण देतो, काही ईदसाठी पण तयार करतो.
अच्छा. आता काही ब्रीडचं आपण नाव नाही घेऊ शकत, पण भरपूर ब्रीडमध्ये असं सांगितलं जातं की जसं खाटीक जो आहे तो घेताना थोडा टाळाटाळ करतो, त्याचं म्हणणं आहे की याच्यात मांस कमी असतं, हड्डीचं प्रमाण जास्त असतं, तर ते प्रॉब्लेम याच्यामध्ये येतात का?
नाही, कसं आहे, सगळ्यात मांसाळ जात जी ती आफ्रिकन बोरची, हिला वजन वाढ तेवढीच आहे आणि मांस पण तेवढं आहे.
अच्छा.
उलट याला खाटीक लोक जे आहे ना लवकर घेतात, कारण की त्यांना याच्यात वजन वाढ जास्त असल्यामुळे मांस जास्त निघतं आणि ते उलट आपल्या इतर शेळ्यांपेक्षा यांना लवकर घेतात.
अच्छा. तर त्याच्यामध्ये म्हणजे कटिंग मार्केटला पण याचा काही अडचण नाही.
काय अडचण नाही,
म्हणजे भविष्यामध्ये जर समजा जसं उदाहरणार्थ कोणतेही एक लेवलपर्यंत गेल्याच्या नंतर ब्रीडिंग मार्केटला कुठेतरी एक लिमिटेशन आलं तर कटिंग मार्केटला विकायला पण याला अडचण नाही आहे.
काहीच अडचण नाही. याला तुम्ही भविष्यामध्ये जर अनेक शेतकऱ्यांकडे जरी माल तयार झाला आणि त्यांनी कटिंगला जरी विकाला, आज जवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये 650-700 रुपयापर्यंत जे मटणाचे रेट आहे, पण भविष्यामध्ये 1000 रुपये व्हायला काही वेळ लागत नाही. मग त्यावेळेस जिवंत वजन 500 रुपये किलो जरी विकालं तरी याला अडचण येत नाही.
बरोबर. आणि सर्वात महत्त्वाचं की आफ्रिकन बोर ही बाहेर देशातली जात आहे, आपली मूळ जात नाही.
हो,
तर चाऱ्यामध्ये काही यांना असं काही वेगळा खुराक द्यावा लागतो की जसं आपला गावरान शेळीसारखा खुराक आहे तोच खुराक आहे?
नाही, यांना चाऱ्यामध्ये काही नाही, जे आपल्याकडे उपलब्ध चारा आहे तो आपण त्यांना खाऊ घालू शकतो. खुराकाचं काही नाही, जे आपल्याकडे उपलब्ध खुराक आहे तो आपण त्यांच्यावर त्यांचं संगोपन करू शकतो.
अच्छा, म्हणजे वेगळं काही त्यांना ट्रीटमेंट करायची गरज नाही. आपलं साधारण जशा गावठी शेळ्या सांभाळतो त्या पद्धतीने सांभाळलं तरी सुद्धा व्यवस्थित डेव्हलप होतं.
हो. आता माझ्याकडे लहान मोठे 40 शेळ्या आहे, म्हणजे 10 बोकड आहे, 10 मेल आहे आणि 30 फिमेल आहे. आणि यांच्या चाऱ्यासाठी मी 30 गुंठ्यावरती चारा केलेला आहे. त्याच्यामध्ये माझ्याकडं शेवरी, सुबाबळ, तुती, मेथी घास, दशरथ घास, नेपेरमध्ये 4 प्रकारचे, परत आम्ही त्यांना मूर घास करून ठेवतो. आणि शिजनीवाईज तूर भूस, हरभरा भूस, सोयाबीन भूस हे पण आम्ही स्टॉक करून घेतो. म्हणजे आपल्याला वर्षभराचा चाऱ्याचं आपल्याला नियोजन करता येतं.
ओके. तर त्याच्यामध्ये समजा बाकी जर म्हणजे साधारण म्हणजे कोणताही जर शेळीपालक असला, नवीन बी असला तरी या बोरचं शेळीपालन करू शकतो.
हो.
आणि बाकीच्या शेळ्यांपेक्षा किमती थोडी जास्त आहेत, पण पैसा पण तेवढा याच्यातून निघू शकतो आणि
थोडी किंमत जास्त आहे, पैसाही निघतो. आणि यांच्यात कसं आहे, आजारी पडाचं प्रमाण खूप कमी आहे, रोगप्रतिकार शक्ती चांगली असल्यामुळं पाणी सांभाळायला खूप सोपी जाते. तुम्ही यांना चराई पद्धतीनं ठेवा किंवा बंदिस्त ठेवा, दोन्हीमध्येही ॲडजस्ट होऊन जाते.
ॲडजस्ट होऊन जाते. काय झालं मित्र, बोर शेळीचा फायदा तो काय झाला यांना कळून तुम्ही बघितलंय. सुरुवातीचे जर म्हणलं तर आज शेळी पालनाच्या भरोशावरती यांनी सगळे यांचे जे काही स्वप्न आहे ते त्या शेळी पालनावरतीच पूर्ण झालेले आहे. कारण की शेती काही खूप मोठी शेती नाही, जास्त शेती नाही आहे, शेती पण कमीच आहे. पण बदल करत जर गेलं, फक्त एकाच गोष्टीवरती अवलंबून न राहता जर बदल करत गेलं तर नक्कीच आयुष्य चांगलं होऊ शकतं, बस एवढं सांगेल. आणि सरांचा जो अनुभव आहे तर याच्यामध्ये चारा व्यवस्थापन त्यांचं कसं आहे, याचा नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो चारा व्यवस्थापनावरतीच सरांचा पूर्ण कंप्लीट होईल. तोपर्यंत ह्या व्हिडिओमध्ये रजा घेऊया, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.